नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जयसिंगपूर येथे चोवीसावी ऊस परिषद आज गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी उत्साहात पार पडली. यावेळी संघटनेचे प्रमुख खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत झालेल्या परिषदेत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर ठराव करण्यात आले. काटामारे, एफ आर पी, रिकव्हरी चोरी आणि अन्य प्रश्नांवरून शेट्टींनी राज्य सरकार व साखर कारखानदारांवर जोरदार टीका केली. या परिषदेत एकूण अठरा ठराव करण्यात आले. यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाच्या आधारावर देण्यात यावी, सरकारने दिलेले कर्जमाफीचे वचन पाळावे, साखर कारखान्याचे काटे ऑनलाईन करावेत आणि ए आयच्या आधारे रिकव्हरी चोरीवर नियंत्रण आणावे अशा मागण्या करण्यात आल्या. केंद्र सरकारने साखरेची आधारभूत किंमत पंचेचाळीस रुपये करावी, इथेनॉल दरात प्रति लिटर पाच रुपये वाढ करावी, तसेच जी एस टीच्या कक्षेतून कृषी निविष्ठांना वगळावे अशीही ठाम भूमिका मांडण्यात आली. उच्च न्यायालयाच्या एकरकमी एफ आर पी निर्णयाविरोधात याचिका मागे घ्यावी, तसेच कोल्हापूर खंडपीठास मंजुरी दिल्याबद्दल सरन्यायाधीशांचे अभिनंदन करण्यात आले. तोडणी व वाहतूक खर्चात शेतकऱ्यांची लूट थांबवावी, साखर कारखान्याच्या गाळप क्षमतेत वाढ थांबवावी, खरीप पीक खरेदी तातडीने सुरू करावी, वन्य प्राण्यांच्या नुकसानीसाठी भरपाई वाढवावी, शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशा ठरावांचा समावेश होता. तुटलेल्या ऊसाला एफ आर पी प्लस दोनशे रुपये देण्यात यावे, तर चालू हंगामात विनाकपात पहिली उचल तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रतिटन देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. राजू शेट्टींनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी निर्णायक लढ्याचा इशाराही यावेळी दिला. या ऊस परिषदेला महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील हजारो शेतकरी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.